अधिकाऱ्याचा निषेध असो. पाणी न सोडणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्याचा निषेध असो. पाणी न सोडणाऱ्या इरिगेशन खात्याच्या अधिकाऱ्याचा निषेध असो. पाणी न सोडणाऱ्या भ्रष्ट
येवला तालुक्यातील देवळाणे, बोगटे, दुगलगाव या गावांमध्ये एप्रिल महिन्यात उन्हाचे तीव्र चटके जाणवू लागले असून पशुपक्ष्यांच्या पिण्याच्या पाण्याबरोबर माणसांच्या पाण्याचाही प्रश्न आता गंभीर स्वरूप घेत आहे. या तिन्ही गावांना आशादायी रोटेशन म्हणजेच बोगटे यात्रा यासाठी येणारे पाण्याचे रोटेशन मात्र पाटबंधारे विभागाच्या निष्काळजीपणामुळे तसेच पाणी वाटप करताना पाटबंधारे विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी आपले हात ओले केल्यामुळे कोळगंगा नदीला बंधारे भरण्यासाठी सोडलेले पाणी बोगटे गावाच्या वेशीवरच बंद झाले. त्यामुळे देवळणे व दुगलगाव ही गावं तहानलेलीच राहिली. यासह मुक्त यात्रेवर देखील पाणी टंचाईचा सावट असून या पाटबंधारे विभागाच्या बेजबाबदार अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांना निलंबित करावे अशी मागणी बोगटे व चौकशी करून त्यांना निलंबित करावे अशी मागणी देवालने व दुगलगाव येथील शेतकऱ्यांनी केली आहे. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर या वर्षी माजी आमदार मारुतराव पवार व जिल्हा परिषदचे शिक्षण सभापती रायभान काळे यांच्या प्रयत्नाने बोगटे यात्रेला पिण्याच्या पाण्याचे विशेष रोटेशन देण्याचे ठरले होते. मात्र दिवसेंदिवस दुष्काळ सदृश्य परिस्थितीचे कारण देत पाटबंधारे विभाग व त्यांचे काही संबंधित अधिकारी मलिदा घेऊन पाणी वाटपाचे काम करताना देवाने व दुकानागाव येथील काही बंधाऱ्यांचे आरक्षण देखील या अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे हटवले गेले असा गंभीर आरोप करण्यात आला. यावेळी येथील शेतकऱ्यांनी कोळगंगा नदीच्या कोरड्या पात्रामध्ये ठिय्या आंदोलन केले. या आंदोलनावेळी रावसाहेब लासुरे, सोमनाथ हरिचांद्रे, भिकाजी निकम, लक्ष्मण कोकाटे, सखाहरी लसुरे, वाल्मिक काळे, चांगदेव मोरे, राजू पठाण, चांगदेव मोरे, गणेश कोटमे, विक्रम म्हस्के आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.